नमस्कार, मी सिद्धांत शेळके. आणि जैन बोर्डिंगचं प्रकरण बाहेर आल्यानंतर मुरलीधर मोहोळ कुठेतरी अडचणीत आलेत असं दिसतंय आणि राजू शेट्टींनी आणि जैन समाजानं मोर्चा काढला, पण खरं प्रकरण बाहेर आल्यानंतर जेव्हा चर्चा सुरू झाली, ती सर्वाधिक चर्चा झाली ती रवींद्र धम धंगेकरांच्या स्टेटमेंटची, त्यांच्या पत्रकार परिषदेची आणि ते सातत्यानं जे बोलतायत त्या मुद्द्यांची. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी आज स्वतः रवींद्र भाऊ आहेत. भाऊ, काय प्रकरण आहे नेमकं, सोप्या भाषेत सांगा, घोळ काय?
योगायोग योगायोग कसा आहे बघा, निवडणुकीत विशाल गोखले ट्रस्टी आणि मुरलीधर मोहोळ दर्शनाला जातात, मिटिंग घेतात, बैठक घेतात, समाजाचा पाठिंबा मागत असेल, मागितला असेल, मग ते दर्शन घेऊन निघतात बाहेर. मग एक महिन्याभराने चर्चा होती, एक ट्रस्टी बोलतो, मिटिंग घेतो की ह्या संस्थेला खर्च परवडत नाही, काय गोष्टी बोलल्या असेल त्या, आणि दोनशे तीस कोटीला जाईन पंधरा हप्त्यामध्ये ते पैसे मिळतील. लिलाव व्हायच्या अगोदर एका चॅनलशी हा बोलला ना, मग हा योगायोग आहे का? तर आपण समजू योगायोग, ठीक आहे. मग योगायोग, मग त्यांचं ठरलं की याच्यामध्ये आपल्याला आता ते लिलाव करायचा किंवा विकायची काय जे एक एक्स वाय झेड. मग ह्यांनी एक कंपनी अपॉइंटमेंट केली. मग कंपनी योगायोग मिरिट कंपनी जी मोहोळांचे कार्यक्रम हँडल करते, मोहोळ त्या कार्यक्रमाला असतात, तीच कंपनी अपॉइंटमेंट केली. म्हणजे हा योगायोग, हा योगायोग. नंतर टेंडर निघतं, टेंडर निघतं, मग टेंडरमध्ये जाहिरात येते. योगायोगाने तिन्ही कोथरूडचेच बिल्डर त्या ठिकाणी टेंडर भरतात, हा योगायोग. नंतर परत तो तिन्ही फॉर्म बघितले तर एकाच टायपरने ते तयार केलेत, हां, म्हणजे योगायोग.
शिक्का पण एकाच ठिकाणी मारला आहे,
बघा योगायोग कसा आहे. मग आता तीन बिल्डर आले, मग गोखले आले, बडेकर आले, रांजणे आले. आता ह्या तिघांना बी मोहोळांचं, दोघांना तर मोहोळ पार्टनर, हा योगायोग,
पण मोहोळ म्हणतायत की मी पार्टनरशिप सोडली एक महिन्यापूर्वी.
योगायोग, योगायोग, योगायोग ना, योगायोग. मग हा योगायोग झाला, तिघं आले. मग परत योगायोग कसा आला बघा, एकाच टाईपरने ते सगळे भरल्यामुळे त्याची रक्कम बी योगायोगाने आली. त्याचं मूल्यांकन केलं एका मंडलिक नावाच्या कंपनीने, ते झालं दोनशे तेवीस कोटी योगायोगाने. हा मग योगायोगाने दोन लोकं आली, तिन्ही कोथरूडचे झाले, तिन्ही यांच्या संबंधित आले, योगायोग. मग गोखलेंनी भरले दोनशे तीस कोटी रुपये, दोनशे कोटी रुपये भरले बडेकरांनी आणि एकशे पंच्याऐंशी रांजण्यांनी भरले.
पण व्हॅल्युएशनपेक्षा भाऊ कसं कमी आहे?
हां, मग तेच मी मग योगायोग. तर ह्या योगायोगामध्ये हे सगळं प्लॅन झाला, ही चॅनल पूर्ण झाला. मग धर्मदाय आयुक्ताकडे हे सगळं प्रकरण गेलं योगायोगाने. मग धर्मदाय आयुक्ताला हेच कळलं नाही, तीन टेंडर आले, जर त्याचं मूल्यांकन दोनशे तेवीस कोटी रुपये झालं असेल तर दोनशे कोटीवाला शंभर एकशे पंच्याऐंशी पाच झाले.
योगायोग बाद झाले, राहिला एकच. मग ह्याला प्रक्रिया आहे, ह्याच्यामध्ये परत ह्याला मुदतवाढ द्यावी लागते, ह्याला परत मुदतवाढ द्यावी लागते.
त्यानंतर परत लिहिला.
नाही म्हणजे तुम्हाला सांगतो ते अधिकार ते राखून ठेवलेले असतात. मग हे योगायोग गोखलेंना पुढं आणायचं, हा योगायोग. मग गोखलेंना दिलं, हा योगायोग. मग गोखले गेले रजिस्टरकडं, एका दिवसात सगळी नावं बिवं लागली, हा योगायोग. मग बुलढाणा बँकेने पैसे दिले, हे मुरली मोहोळांच्या बरोबर वर्षानुवर्ष कामकाज करणारे देशपांडे, त्यांनी एका दिवसात कर्ज दिलं, हे योगायोग. कर्नाटकची बँक कुठल्या तरी भाजपच्या कुठल्या तरी नेत्याची असे म्हणतात, त्यांनी पैसे दिले, ती योगायोग.
ओके.
मग रजिस्टरला गेले, तिथे एका दिवसात रजिस्टर झालं, साई संचालक तिथं नव्हते, दोन लोकांच्या ह्याच्यावर केलं, ते योगायोग. मग जे आमचा महावीर, आमचे महावीर त्यांचं देऊळ घाण ठेवलं, त्याला बुलढाण्याने पैसे दिले, त्यांच्याकडे ते देऊळ घाण ठेवलं, हा योगायोग. सगळे योगायोगाचंच काम आहे. आता योगायोग आला तर मुरली मोहोळांनी राजीनामा दिला, हा बी योग आलाच पाहिजे ना. आता तुमच्या संबंधित असणारी लोकं जर जमीन चोरी करत असतील, ठीक आहे, आपण जमीन चोरला असं समजू शकतो, आमच्या महावीरांना बी चोरणार तुम्ही, आमच्या धर्माला बी चोरणार. सर्वसामान्य जैन समाजाचे युवक महाराष्ट्रातून तिथं शिकतात, त्यांच्यासाठी तुम्ही पाप करण्याचं पुण्य करायचं काम कर सोडून पापाचं काम आणि सत्तावीसशे कोटीचा प्रकल्प तो ब्लॅकनी किती मोठा होतो त्याच्यामध्ये तुम्ही भागीदार आणि तुमची तुम्ही ही अशा पद्धतीचं समाजामध्ये युवकांच्या भविष्य उद्ध्वस्त करून तुमची घरं भरणार. आता मी त्यांचा विरोधक आहे, मी काही बोलू शकतो, बरोबर आहे, आणि तुम्ही म्हणू शकता की राजकारण चाललं, हे चाललं, पण हे सगळे योगायोग आहे. म्हणून योगायोग म्हणून त्यांनी राजीनामा देऊन यांची चौकशी झाली, पण हा बी योगायोग आला पाहिजे. बँक मॅनेजर योगायोगाने ह्यांचा मित्र, बिल्डर योगायोगाने ह्यांचा मित्र, योगायोगाने महावीर जयंतीला गेले, हे योगायोग, सगळे योगायोग जुळून आलेत. मेरिट कंपनी ह्यांचीच, हे योगायोग जुळून आले. म्हणजे सगळे योगायोगाने ही जागा कशी खे नरड्यात घालायची आणि त्याचा मलिदा कसा खायचा, धर्मदाय आयुक्तांपासून हे सगळे डिफॉल्टर आहेत. मग आता तुम्ही हे पाठवायचं आणि ते पाठवायचं आणि मी हे करतो आणि ते करतो, हे जनतेला फसवायचे धंदे बंद झाले पाहिजेत.
भाऊ, एक प्रश्न होता की धर्मादाय आयुक्त, मी ज्यावेळेस डॉक्युमेंट बघत होतो की महाराष्ट्राच्या धर्मादाय आयुक्तांकडे हे प्रकरण गेलं मुंबईला, हे फडणवीसांचे मावस भाऊ आहे असं सांगितलं जात आहे,
योगायोग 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 सगळे योगायोग आहेत.
पण हे प्रकरण ज्यावेळी जाय जायला पाहिजे होतं ते पुण्याच्या धर्मादाय आयुक्तांकडे जायला पाहिजे होतं.
योगायोग योगायोग.
पण ज्यावेळेस आपण इतर प्रकरणं बघता, तुम्ही आता सामाजिक आयुष्यात गेली अनेक वर्ष आहेत किंवा आम्ही आत्ताच चार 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 पाच वर्षात पत्रकारिता शिकतोय, आम्ही बघतोय समाज, तर धर्मादाय आयुक्ताकडे एखादं छोटं जरी अर्ज गेला कोणत्याही तर वर्षानुवर्षे त्याच्या सुनावण्या होत नाहीत, गोष्टी पेंडिंग राहतात. तर ही गोष्ट दोन आठवड्याच्या आत अशी एवढ्या युद्ध पातळीवर कशी काय केली गेली, याबद्दल काय?
योगायोग, सगळे योगायोग आहेत. आणि योगायोगात त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. योगायोग हे सगळे फसवेगिरी, भामटेगिरी, पुण्याच्या हे समाजाची जागा लुटण्याचं काम आणि हे ह्याचे मुख्य शिल्पकार मुरली मोहोळ आणि आमच्या महावीरांना त्यांनी घाण ठेवलं. बँकेने एका दिवसात कर्ज दिलं, एका दिवसात त्यांनी हे केलं. अजूनही तुम्हाला माहिती आहे का, जर पूर्णपणे पेपर नाही झाले तर साठे खातं कोण पैसे देतं का? अरे किती तुम्ही योगायोग
पण मुरली मोहोळ म्हणतात की इलेक्शनच्या आधी मी गोखले बिल्डर्समधून बाहेर पडलो.
योगायोग योगायोग तिघे आले, योगायोग, सगळे योगायोगाने चालले, ते सगळे बाहेर पडलेले आहेत. पण मलबार हिलचे भाव त्यांनी सांगितले परवा, पण आमच्या ताडीवाला रोडला पाण्यात गेलेला नागरिक त्यांना अजून समजला नाही पावसात. मलबार हिलचे भाव घालतात, ताडीवाला रोड आहे, नदीसुद्धा, नदीच्या आजूबाजूला असलेल्या वस्त्या आहेत, लोहियानगर ह्यांच्या नागरिकांची त्यांना रेट नाही माहिती, कारण त्यांना द्यावं लागेल. आणि मलबार हिलचे रेट बघायला हे त्यांची जास्त दुर्बीण चालते. म्हणून मी नेहमी म्हणतो, राजा जर व्यापारी झाला तर सात स जनता भिकारी होते आणि राजा हा व्यापारी झालेला आहे. तर ही सगळी विकृती भाजप पक्षाच्या विरोधात बोलत नाही. भाजपच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी हे मनावर घ्यायचं नाही. विकृतीवर मी लढतोय. त्यांच्या पक्षातली काही लोकं मला भेटतात, तो मग आम्हाला बोलता येत नाही, तुम्ही बोला, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आज सकाळीच मला चार भाजपचे कार्यकर्ते भेटले आणि म्हणजे योग्य आहे. मी म्हणतो तुम्ही सांगा माझं चुकतंय का, मी लगेच बंद करतो. ते म्हणले बरोबर आहे. आणि मग ते सगळे हिंदुत्वाचे पुरस्कार करणारे, मग निवडणूक आले की मग ह्यांना सगळं सुचणारे, हे आता मला दिसत नाही. मी आता त्यांना शोधतोय दुर्बीण टाकून की महावीर, आमच्या महावीराचं मंदिर घाण ठेवलं, मग कुठे गेले आता हे? हे सगळे धर्मवीर मला आता दिसेनात.
पण भाऊ, तुम्ही आता हे प्रकरण बोलताय, याआधी तुम्ही घायवळचं प्रकरणात चंद्रकांत पाटलांवर आरोप केले होते, तर कुठंतरी महायुतीत कुठं मिठाचा खडा पडतोय असं वाटतं?
महायुती भीतीत खडा नाही पडत. चांगली लोकं चांगली पक्षात आहेत, त्यांना आपण मदत करायची. उद्या भाजपचा कार्यकर्ता आला तर त्याला मी मदत करणार, त्याचा प्रचार करणार, त्याला निवडून आणणार. पण जे काही चुकीच्या गोष्टी आहेत, जे आता बिल्डर झाले ते सगळे तिथं बसलेत आणि हे सगळ्यांचं रक्त पितात, त्यांच्यावर तर बोललंच पाहिजे, कुणीतरी बोललं पाहिजे.
आता घायवळ प्रकरणाचा विषय निघाला तर त्याबद्दल मी एक प्रश्न विचारतो की प्रकरण कुठपर्यंत आलंय? म्हणजे आता त्याच्या बातम्या येणं पण हळूहळू हळूहळू मीडियामधनं कमी झालंय. घायवळ आलाय का, जेलमध्ये गेलाय का, काही माहीत नाही की कसं?
आता हे कमिशनरशी बोललं तर ते योग्य उत्तर देतील, ते त्यांचं काम करतात. त्यांनी नाही केलं तर आपण पण आहेच की रस्त्यावर. लोकशाही आहे, लोकशाहीशी आपण सगळं कार्यकर्ते मानणारे, लोकशाहीने आपण उत्तर विश्वास वेळ चालला, काही पाच सहा गुन्हे बी दाखल झालेत आता एवढ्या काम बंद नाही, काम चालू आहे. आणि कोथरूडचे देशमाने जे आहेत पी आय, ते बऱ्यापैकी चांगलं काम करतात असं दिसत नाही मला, पण ते बघू आता हळूहळू.
भाऊ, याच रिलेटेड एक प्रश्न की तुम्ही समीर पाटलांवर आरोप केले होते जे चंद्रकांत पाटलांचे निकटवर्ती आहेत, तर त्यांनी तुमच्यावर ते तुमच्या विरोधात कोर्टात गेलेत, तर याबद्दल काय सांगाल?
ह्याच्याबद्दल एक सांगेन मी की समीर पाटील कोणी हाच मला अजून माहीत नाही.
चंद्रकांत दादाच्या वसुलीवाला, चंद्रकांत दादाच्या नावाने पैसे खाणारा, चंद्रकांत दा दादाच्या नावाने लोकांमध्ये दहशत करणार कोण चंद्रकांत पाटील आहे आपलं, कोण समीर पाटील, हे मी शोधतोय. आता हा म्हटला मी तो नाही आहे, तर मी ह्याच्यावर बोललो होतो, हा का माझ्या अंगावर येतोय तेच मला कळत नाही.
अ, भाऊ, शेवटचा प्रश्न, अ, म्हणजे खरंच शेवटचा, अ, तुमच्याकडं लोकं थांबली आहेत बऱ्याच वेळची, अ, पण जे अ, हे सगळं गोष्टी होत आहेत म्हणजे एकदम मॅनेज केल्यासारखं एवढ्या स्पीडली गव्हर्मेंट काम करत आहे, ह्या गोष्टी बघितल्यानंतर अ, आणि तुम्ही ह्या गोष्टी सातत्यानं मांडल्यानंतर वरून काय प्रेशर येतं?
बघा, योगायोग आहे, सगळे योगायोगाने चालले. मी मी कोणालाही म्हणतो की भारतीय जनता पार्टीचा शेवटचा कार्यकर्ता यायचा, त्यांनी मायापाशी बसायचं, धंगेकर तुमचं हे चुकलं, एका मिनिटात माझं सगळं बंद. मी त्यांची मतदारांची मी माफी मागतो, तुम्ही ह्यांना निवडून दिलं पण मी माफी मागतो, मी बोलतोय ते मग बोलतो त्यांची माफी मागतो. पण माझं हे म्हणणं की माझं खोटं असेल तर कुणी खोडून काढा. आमचं महावीरांना तुम्ही घा घाण ठेवली जागा, ही चूक आहे असेल तर मला तुम्ही विचारा. जैन मुलांना जर वसतिगृह मोठ्या प्रमाणात द तीनशेचं हजार झालं पाहिजे, हजारचं पाच हजार झालं पाहिजे, हे सोडून तुम्ही शंभरवर आणून ती लोटायचे प्रयत्न करता, हे चूक असेल तर मला सांगा आणि कागदावर सांगा, मी कागदावर बोलतो.
तर हे होते अ, रवींद्र धंगेकर. अ, ते माजी आमदार आहेत. ते काँग्रेसकडून जरी आमदार होते तरी आता ते शिंदेंच्या शिवसेनेत आहेत आणि त्यांचा पिंड हा आक्रमक पिंड आहे, अ, लढवून येतेत आणि त्याच लढाऊ पद्धतीने आणि तेवढ्याच आक्रमक शैलीनं अ, त्यांनी त्यांची चुणूक दाखवून दिलेली आहे आणि हे प्रकरण तेवढ्याच आक्रमकतेने त्यांनी बाहेर काढलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अ, धंगेकर साहेबांचे मुद्दे तुम्हाला पटतात का तेही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.